नमस्कार मंडळी, यंदा वाणवसाची तयारी थोडी उशिराच सुरू झाली. आदल्या दिवशी थोडे बरे वाटत नसल्याने औषधं घेऊन छान झोप लागली होती, त्यामुळे उठायला उशीर झाला आणि पर्यायी सर्वच कामांना उशीर झाला. वौसाची छान अशी तयारी करून घेतली. पाच सहा प्रकारच्या चांगल्या भाज्या, ऊस, तिळगूळ, तीळ असे सगळे साग्र संगीत मांडून घेतले आणि सीताबाईचा वौसा जन्मोजन्मी वौसा असे म्हणत पहिल्यांदा अन्नपूर्णेला वाणवसा केला. त्यानंतर तुळशी मातेकडे आले आणि तिचीही मनोभावे पूजा केली, तिलाही मनोभावे वौसा केला. त्यानंतर जवळच्या साती आसरा देवीच्या देवळात जायचे होते, त्यामुळे जरा घाईच केली. खरं तर दारातच तुळस किती छान शोभून दिसते नाही का, पण इथे नाही ठेवू शकत. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आमच्या सोसायटीतील साती आसरा देवीचे हे देऊळ म्हणजे एक शक्तिपीठच आहे. यावर्षी माझ्या वेळेला वाणवसा करायला तशा कमीच बायका होत्या, त्यामुळे एकांतात शांतपणे असे देवीचे सुंदर दर्शन झाले. वाणवसा करून झाला. आई अंबाबाईकडे पतीसाठी दीर्घायुष्य मागितले, आरोग्याचे दान मागितले आणि आई अंबाबाईची सेवा करण्याची अशीच बुद्धी राहू दे हे सुद्धा मागितले. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी अंबा माता की जय.